आणि नंतर
हा हा, नाही पण ती आधी हे तर हार घालूनच.
लागतंय मला, पण हार नव्हता एवढा मोठा कधीच मला.
स्पेशल बर्थडे झाला.
स्पेशल बर्थडे साठी खतरनाक birthday.
खतरनाक बर्थडे आज हा.
Sangola
हळदी कुंकू लावल्या परत.
त्याला असं भाग्य लागतं.
थोडं थोडं.
माझा दादा ताई मला किती लांब भेटलेत बघ बरं तू.
बोलणं झालं.
चालू असं करायचं.
नाही अहो, माझ्या लग्नाला तुम्हाला सांगते 16 वर्ष झाले ना म्हणजे.
नाही तर इकडून काय इथं नाही. येतो का तिथनं?
तर आमच्या दोघीचा डिफरन्स फक्त 2 दिवसाचा. आता परवा दिवशी माझा बर्थडे, ह्यांचा आज आहे. तर म्हणजे आमचं म्हणजे अशी भांडणं तरच नाही, म्हणजे झाले असते का चुकून चुकून, पण अशी अशी भांडणच नाही आठवत मला तर.
फक्त एवढंच की माझं लग्न आधी झालं हिचं नंतर.
दाजी म्हटलं 13 तारखेला येतो का सोबत?
हा.
जाऊया 13 तारखेला, गाडी की कोण आहे तर जाऊ 13 तारखेला. मग माझं पण नाही होय नाही होय होतं. मी म्हटलं मला बी कामात वेळ मिळत नाही. मग ह्या दोघी जण म्हणले अहो जाऊया की भाऊ एवढं म्हणतात तर जाऊया.
तुम्ही या की.
मग
किती लांब आले माझं लेकरू.
ताईची
म्हणा आत्याबाई तुम्हाला शुभेच्छा साखर.
म्हण आता.
Happy birthday. Thank you.
ताईची उठल्या.
गणेश.
गणेश कुठं आहे?
घरात बसलाय का?
हा.
अरे ये की बाहेर.
अरे ये ना का, मम्मीचा बर्थडे आहे, तुझं काय देणारच नाही काय?
छानपैकी बारामतीला जाऊ.
अरे पण तिथं थांबायचं ना मम्मी शेजारी.
दुकान दाखवते तुम्हाला आमचं.
मम्मी पैसे
इथं रुको.
तिथनं मग मला दिदूबाईला तुम्ही म्हणता ते.
गणेश
हा, सीधा.
आता तुम्ही हार घाला.
इकडे
एक जण पलीकडे जावा.
बापरे, किती मोठा आहे.
बघा, हॅपी बर्थडे अक्काचा. Happy birthday.
उभं राहा इथे. आई ये की.
इथं बाई, ये, इकडल्या बाजूला ये आता.
तिथं जाते का बाळा?
इकडे ये आता, केक कापायचा आहे.
धर दे बरं, तो काढ.
रडायला लागले ते.
बर्थडेला रडतात का?
बर्थडेला रडते.
ते साईडला उभा.
सगळ्यांना दिसलं
तुझं बहीण.
नाही, तुम्ही पण उभं राहा एकदा असे.
हा?
काढताय का? उभं राहा तुम्ही.
तुम्ही
गणेश, दोन येतात, दोन मोबाईल जर फक्त.
दोन धर, हा.
ओके.
चालू करून देते.
कॅच आपली मर्डर करा केकचा.
चाकू का?
केकचा मर्डर करा. असं जरा smile. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akka, happy birthday to you. इथं बघ दिसते का ते? जरा.
एक जरा काही हात गावाकडून लागला.
ये बाळा तू आता. तुझा आता केक चार आहे.
थांबा.
थांबा.
गाणं चालतं.
चल ये. आपण
कोण आहे ग?
गाणाला चालू दे, गाणाला चालू दे.
गणेश, इकडे बघ.
आणखी मला चालतं.
या तुम्ही आता दोघं. गणेश, तू सर बाजूला आता.
ये बघ गणेश, गणेश इकडे. थांबते दोघं.
आता ह्या जोडीन जा चारा.
दोघांनी सांगा ना.
रडू नका.
बरोबर बघा तिथं फोटो काढते तसंच कॅमेरा.
ओके.
तुम्हाला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
Thank you.
Wish you happy birthday once again.
Thank you.
आता तुम्ही दोघे या.
हा, तुम्ही दोघं. मला चालू दे केक सगळ्यांना, मीच फुगली.
लगेच चारायचा तू.
लगेच कसा चारायचा?
नाही नाही, त्यांनी चारलं की आपण चारायचं. बघा इकडं. ओके. आता त्यांना चारा.
एक आमचा फोटो घ्या, फॅमिली.
नाही, घेऊ की. तुला इकडे बघ.
आता चारला मी.
बघ ना तोंडात हात लाव, हा.
थांबा थोडंसं.
अगं बाकी गं.
हा, इकडे बघ. ओके.
आता मी चारते तुम्हाला सगळ्यांना. लय लांब नाही येऊन माझ्या दादांनी ह्यांनी वाढदिवस साजरा केला, मी मरस करून नाही सांगेल. जगाच्या पाठीवर किती मोठी झाली ना मी, तरी मी तुम्हाला कधीच नाही विसरणार. माझा शब्द आहे तुम्हाला.
इकडे बघा, इकडे बघा.
होय का?
अजून घेऊ का?
या की तुम्ही आता.
दीदीला चारा.
इकडे बघा, इकडे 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 बघा.
तरी माझ्या ह्या दादाला आणि ताईला ह्याला मी कधीच नाही विसरणार, कधीच. हे आकाचा शब्द आहे.
आता तुम्ही जा पुढं.
लाज कशाला?
2 मिनिटं.
आता कळेल.
इकडे, हा.
सोनू. खा खा काय
धर पलू बाई.
दीदीला चारा.
ह्यांना राहिला की.
माझं राहू दे, ताई, ह्यांना दीदीला चारा.
ह्यांना ह्यांना.
राहिली दीदी. मला कशाला
हा.
मावशींना
हा.
बघा, इकडे बघा.
आहे.
आनंद घ्यायच्या वेळे डोळ्यात आसू आणायचं नाही. आनंदाच्या वेळी आनंद घ्यायचा.
इकडे बघा.
पाय धरा. हॅपी बर्थडे गणा.
आता डिश मध्ये सगळ्यांना दे की.
थोडा थोडा.
ताई सहकारी मित्र आमच्या
सहकारी मित्र, सहकारी मित्र आहे.
बरोबर आहे.
ताईन तेच म्हणून मी या. एक दिवस जरी नसल्या ताईन तिथं मला खालचं वरचं सुचत नाही.
हा दाजी, तुम्ही उभा राहा. परत चालू का?
दाजी राहिलं काय?
हा, फोटो काढताना
फोटो काय, इकडे बघा.
का?
मी आपला हारावळून धरलाय.
ए सोनू, आपण सगळं आहे.
तुमची फॅमिली उभा राहा सगळी, मी काढते छान फोटो.
सगळीची आता
थांबा गंगवा त्याला केक दे ग.
ह्यात फोटो काढ.
दाजींचा
काय छान छान निघतो हा.
हार घालता येत नाही.
ते हा बरोबर आहे.
नुसतं बोर्ड लावला.
आता आता लावलाय.
फोटो काढा ये बाळा.
हे काम झालेलं आता शिक महिना दीड महिना.
उभा राहावं सगळी काढतो.
चला चला की या सगळीजण, चला काढू.
गणेश, तू फोटो काढायचे.
फुलं बी पडली माझ्या
उद्घाटनच झालं म्हणायचं थोडक्यात,
हा.
मसाल्याच्या ह्याच्यात आज गुलाबाची.
आहे ना?
हं.
तिकडं ये.
आणि पहा.